मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
स्वागत करतोय. मागील दोन दिवसापूर्वी मुरबाड शहरातली शहरातील बंडखोर या पक्षातील भारतीय जनता पार्टीतून हकालपट्टी केलेल्या एका नगरसेवकाने मुरबाड नगरपंचायतच्या नगराध्यक्षाच्या केबिनमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. त्या परिषदेमध्ये त्यांनी माननीय सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब व वार्ड क्रमांक पंधरा व दोन यांच्यामध्ये झालेल्या किंवा होत असलेल्या विकास कामांवर काही टीका किंवा भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यासाठी मुरबाडच्या जनतेला समजलं पाहिजे का ह्या बंडखोराने किंवा पक्षातून हकालपट्टी केलेल्या नगरसेवकाने केलेले आरोप हे कसे चुकीचे आहेत हे माझ्या जनतेला समजले पाहिजेत, म्हणूनच ही आज मी पत्रकार परिषद बोलवली आहे. आता कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर एक एक करून विचारा.
तुम्ही मागच्या टर्ममध्ये नगराध्यक्ष होतात, त्यावेळेस हा विकास कामांचा मुद्दा ऐरणीवर आलेला नाही, आताच का आला?
याचं कारण आहे एक लालसू लालसी बंडखोर आणि पक्षाने हकालपट्टी केलेला हा राम त्यावेळेला आमच्यामध्ये नव्हता आणि त्यावेळेला झालेली विकास कामं हे पूर्ण मुरबाड शहराला माहिती आहे. म्हणूनच पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची सत्ता पुन्हा एकदा एक हाती आमदार किसन कथोरेंच्या ताब्यामध्ये या मुरबाडच्या जनतेने दिलेले. त्यावेळेला आमच्यात नव्हता आणि आता सुद्धा झालेली विकास कामं काय आहेत ते आपल्याला मी सगळ्यांना दाखवणारच आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं तुमचा कारभार पारदर्शक होता आणि आता त्याला तो कुठे गालबोट लागतंय.
नक्कीच. कसं आहे, ही लालसू लालशी माणसं ही कुठेच कधी राहिली नाही. तुम्ही बघितला आजपर्यंतचा इतिहास तर ह्या व्यक्तीने दोन हजार नऊ साली मनसेमध्ये होता, त्यावेळेला पक्षाची मेन बंडखोरी केली आणि मग भारतीय जनता पार्टीचं काम केलं. त्यावेळेला दोन हजार चौदाला हा सेनेत गेला, त्यावेळेला सुद्धा यांनी पक्षाशी गद्दारी केली. त्यानंतर दोन हजार अठराला सुद्धा जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये हा सेनेमध्ये होता, त्यावेळेला सुद्धा यांनी पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या व्यक्तीला मतदान केलं किंवा त्याचा प्रचार केला.
बरोबर.
त्यानंतर दोन हजार चोवीसला लोकसभेचं इलेक्शन झालं, त्यावेळेला सुद्धा यांनी पक्षाच्या विरोधात नगराध्यक्ष असताना पक्षाच्या विरोधात काम केलं आणि त्यावेळेला सुद्धा राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराचं काम केलं. त्यामुळं ह्या व्यक्तीने सांगू नये काय पक्षनिष्ठा काय असते, हाच गद्दार आहे, तर यांनी पक्षनिष्ठा आमदार कथोरे साहेबांना सांगू नये.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं राम दुधाळे एका पार्टीत काम करतो आणि दुसऱ्या पार्टीचं करतोय काम करतोय थोडक्यात. एक
राम दुधाळे आतापर्यंत झालायच कोणाचा?
ज्यावेळी याचं राजकारण चालू झालं त्यावेळेला जुगलभाईंना यांनी सोडलं. नंतर ज्या घरी हा राहिला म्हणजे मुरबाड शहराचे एक ज्येष्ठ नागरिक म्हणून अर्जुन शेळके यांचं नाव आहे, त्यांच्या घरी हा माणूस पंधरा वर्ष होता. त्याच व्यक्तीने यांनी ग्रामपंचायतमध्ये यांना कामाला लावलं. त्याच व्यक्तीच्या विरोधात यांनी रणशिंग फुकलं आणि त्यांचं घर सुद्धा फोडलं. म्हणजे गुरु शिष्याचं नातं कसं असतं किंवा त्याच्या विरोधात एक शिष्य गुरुच्या विरोधात कसं काम करतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे राम दुधाळे. दोन हजार एकवीस साली ज्यावेळी ह्या नगरपंचायतमध्ये इलेक्शन चालू होतं, फॉर्म भरायचं काम चालू होतं, त्यावेळी यांनी सेनेचा फॉर्म भरला होता. एक तासामध्येच आपल्या गुरुच्या विरोधात यांनी एबी फॉर्म बीजेपीचा लावला. म्हणजे गद्दारी याच्या रक्तामध्येच आहे. हे मुरबाड शहरवासियांना काही नवीन आहे, कारण गेल्या पंधरा वर्षाचा इतिहास राम दुधाळेचा सगळ्यांनाच माहिती आहे.
त्यांनी असंही सांगितलं होतं, मुरबाड नगर पंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, ते आम्ही आम्ही त्या ठिकाणी लवकर तिथे पोलखोल करणार आहोत पुराव्यानिशी.
भ्रष्टाचार माझं तर म्हणणं आहे तुम्ही करा, आमच्याकडेही सगळे पुरावे आहेत आणि आम्ही केलेला विकास लोकांच्या समोर आहे. तुम्ही केलेला विकास काय तो दाखवा. का तुम्ही तुझ्या पत्रावर तीन लाख रुपये आणले, तुझ्या वार्डातही आतापर्यंत पाच ते सात कोटीची कामं झालेली आहेत, ते आमदार कथोरे साहेबांचीच मेहरबानी आहे. आणि तुला त्यावेळेला या शहरामध्ये आमदार साहेबांनी तुझ्या गावात येऊन पाडलेले आणि त्याच आमदार साहेबांनी तुला वार्ड क्रमांक तीन मध्ये नगरसेवक केलं आणि त्याच आमदार साहेबांनी, माझा तर असं म्हणणं आहे का अन्याय माझ्यावर खरं झालेले आहे, याला पहिल्याच टर्ममध्ये नगराध्यक्ष केले, पण आम्ही आमदार साहेबांचा शब्द हा प्रमाण मानतोय, कारण आम्हाला गद्दारी ही आमच्या रक्तात नाही, याच्या नसानसामध्ये गद्दारी आहे.
उर्वरित नगरसेवक सुद्धा गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय आपलं म्हणणं आहे?
बघा, उर्वरित नगरसेवक गेले त्याची वेगवेगळी कारणं आहेत, काहींचं आपसामध्ये पटत नव्हतं. ज्या वेळेला माजी नगराध्यक्ष मुकेशजी विशे यांचा राजीनामा झाला त्यावेळेला भारतीय जनता पार्टीची चाचपणी चालू होती, नगराध्यक्ष कोणाला करायचं. त्यावेळेला माझ्या धर्मपत्नी मधुरा सासे, संतोषजी चौधरी आणि मोहनजी गडगे यांचं नाव चर्चेत होते. पण ह्या राम दुधाळेचे जवळचे आणि आमचे सहकारी राजेजी पाटील साहेब यांनी सहा महिन्यासाठी तरी संतोष चौधरी यांना द्या असा हट्ट धरला, तरी सुद्धा आमदार कथोरे साहेबांचा याला विरोध होता. त्यानंतर मोहन गडगेला द्यायचं ठरलं, त्यानंतर मधुरा सासे यांना द्यायचं ठरलं. त्याच वेळेमध्ये याच्या लक्षात आलं का आपल्याला जनतेमधनं काही नगराध्यक्षपद मिळणार नाही, कारण मधुरा सासे यांना शेवटचं देतं, याच्या याचा अर्थ का आपल्याला भारतीय जनता पार्टीतनं तिकीट भेटणार नाही. याचं कारण होतं का यांना पक्षातनं हकालपट्टी केलेली होती. हे याच्या लक्षात आल्यानंतर यांनी काही जातीची समीकरणं मांडण्याचा प्रयत्न केला. आणि मुरबाड शहर हे सुज्ञ आहे, तिथं जातीचं समीकरण कधीच चालत नाही, कारण जातीचं समीकरण असतं तर आतापर्यंत मुरबाड शहराला आमदार कथोरे साहेबांना भरभरून मतदान दिलेले आहे, असं कधीच होत नाही. मुरबाड शहर आणि तालुका हा जातीबाई कधीच नाही, पण यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. नक्कीच काही दिवसामध्ये लक्षात येऊन जाईल ह्या बाकीच्या नगरसेवकांना हे जे करतोय ही एक व्यक्ती स्वतःसाठी करते. मला असं वाटतंय का आज जे नगराध्यक्ष आहेत यांची खुर्ची तो कधी साईडला करील ना त्या खुर्चीवर जाऊन बसेल हे त्याला सुद्धा समजणार नाही, कारण याला फक्त खुर्ची आणि सत्ता हवी आहे.
एवढी मोठी बंडखोरी का का असावी? तुम्हाला वाटतं काय एक राजकीय षडयंत्र असू शकतं
नाही, स्वार्थ बोलतोय ना.
या पाठीमागे काही राजकीय,
या आहे का असं वाटतं का तुम्हाला?
मला असं वाटतंय असूही शकते, कारण हा महाशय भरपूर ठिकाणी फिरला, पण सन्माननीय माजी खासदार यांच्या विरोधात यांनी त्यावेळेला रणशिंग फुंकलं, त्यांच्याशी गद्दारी केली आणि त्यांच्याच पाया पडला. म्हणजे मी तर म्हणेल आम्ही त्यांना भेटणार आहे तर सांगणार का अशा माणसांना साहेब तुम्ही ढुंगणावर लात मारून यांना उचकून द्यायला पाहत होतं. त्यानंतर लगेचच एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे गेले. तेवढं नाही होत तर आमचे सन्माननीय नेते नाईक साहेब यांच्याकडे एकाच दिवसामध्ये तीन तीन ठिकाणी फिरले. यांना एका जागेवर कधी स्थिर व्हायला आवडतच नाही, यांना हम करो सो कायदा हेच यांना माहिती आहे.
म्हणजे असं म्हणायचे का सगळे कुठे ज्यांना थारा मिळाला नाही, सगळे राजकीय पक्षाची दारे फिरून आले आणि म्हणून मुरबाड परिवर्तन पॅनलची त्यांनी स्थापना केली असं म्हणायचे.
नक्कीच हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते काही बड्या नेत्यांच्याकडे गेले, त्यांचे आमचेही संबंध आहेत. त्यांनी सांगितलं अरे राम तुझ्यावर आमचा विश्वासच नाही, गेल्या चार वेळेला तू सेनेत आलाय आणि गेलेला आहे, तू कोणाचाच कसं झाला नाही तर आमचा कसं कौशील, आमची दारं तुला बंद आहे. त्यामुळे यांनी पाहिलं आपल्याला कुठेच काही नाही, म्हणून एकनाथ शिंदेच्याकडे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्याकडेही गेलं, नाईक साहेबांच्याकडे गेलं आणि यांना असं वाटतंय का आपल्याला कुठंच काही नाही, म्हणूनच त्यांनी एक नवीन गट स्थापन करण्याचा प्रयत्न केला. पण मला वाटतंय त्यासाठी सगळ्याच नगरसेवकांची याला सहमती आहे असं वाटत नाही. त्यावेळेला काही ना लक्षात नाही आलं आपण काय करतो, पण काही दिवसांनी त्यांच्याही लक्षात येऊन जाईल.
बरं, हे नऊ आता एकत्र आहेत, त्याच्यापैकी तुमच्या किती संपर्कात आहेत नऊ पैकी?
आहेत काही सगळ्याच गोष्टी ओपन काही सांगायच्या नसतात, काही गुलदस्ते आहेत, काही वेळ आल्यावर आम्ही सांगूच.
हरकत हरकत नाही. आणि
हेच म्हणायचे, केवळ रामदुदरांचा विषय नाही, बाकी जे नगरसेवक सुद्धा गेलेले आहेत ते पक्ष नाराज होऊन गेलेले आहेत का?
असं नाहीये, पक्षात नाराज जर असते की आमदार कथोरे साहेबांच्यावर नाराज असते तर दोन हजार पंधराला यांना आमदार साहेबांनी निवडून आले, त्यानंतर यांनी कामं केली, पुन्हा यांनी भारतीय जनता पार्टीतनं निवडणूक लढवली, त्यातले सहा नगरसेवक पुन्हा पुन्हा निवडून आले. याचा अर्थ आमदार साहेबांचं यांना नेतृत्व मान्य नव्हतं तर हे पुन्हा बीजेपीच्या तिकिटावर निवडून आलेच नसते. मान्य आहे म्हणूनच आमदार कथोरे साहेबांच्याकडे आले. काही विभिन्न अशा काही गोष्टी आहेत, आंतर काही वाद आहेत, हे जनतेला माहीतच आहेत. मुरबाडची जनता सुज्ञ आणि वेळ आल्यावर यांना सगळ्यांना काही जागा दाखवून देईल.
आता थेट पुढील निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे, मला वाटतं याचं आणि याचं काय असं नातं असू शकतंय,
काय समीकरण काय
असं समीकरण वाटतं का तुम्हाला?
यासाठी सगळे केलेले खटाटोप.
समीकर समीकरण काय असू शकते असं मला वाटत नाही. शेवटी मुरबाडच्या जनतेला सगळं माहिती आहे. मुरबाड शहरामध्ये झालेला विकास हा आमदार किसन कथोरे साहेबांनी केलेला आहे. कारण सगळ्यांनाच माहिती आहे मुरबाड शहरामध्ये असलेले रस्ते, गटारं, street light, garden, dumping ground, पाणी पुरवठा आणि आता आता टप्पा दोनचंही वॉटर सप्लायचं काम मंजूर झालेलं आहे आणि प्रस्तावित नाही, नुसतं मंजूर होऊन त्याचं टेंडरही झाले. पण ह्या महाशयाने त्याच्यामध्ये टेंडर टाकण्याचा प्रयत्न केला, एक नाही दोन वेळा. त्याचं काम आज चालू झालं असतं. याला फक्त तो टेंडर हवा होता, म्हणजे याला फक्त काय तो टेंडर हवा आहे, बाकी काही नाही.
बरोबर. दीक्षिता
या कामाला सुद्धा स्थगिती देईल असं त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही स्थायी समितीमध्ये या कामांना स्थगिती देऊ म्हणून.
हा सरकारी निधी आहे, सरकारी निधी असा कोण आणू शकत नाही. ह्या महाशयांना ते माहिती नाही, काही नियम आहेत. त्यांनी मला वाटतंय नगरपंचायत ॲक्ट एकोणीसशे पासष्ट वाचलाच नाही. असं कोणी मुरबाड शहराचा जिव्हाळ्याचा विषय आणि अशा जिव्हाळ्याच्या विषयाला कोणी थांबवण्याचा प्रयत्न केला तर मुरबाडची जनता त्याला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही.
दीक्षिता वारकडे अधिकृत सदस्य आहेत का भाजपच्या?
नाहीये, ते अपक्ष आहे.
अपक्ष आहेत ना, तरी अपक्ष असेल त्यांना जी त्यांनी ती धुरा टाकली त्यांच्यावर उप उपनगराध्यक्षपदाची,
तेच आमदार साहेबांना मान्य नव्हतं.
त्यांचं म्हणणं असं का जर अपक्षांना करत नव्हते मग यांनी सेने आपल्या विरोधी आहे ना शिवसेना, त्यांचा त्यांना त्यांना का प्राधान्य द्यायचं असं त्यांचा आरोप आहे.
असं होतं का यांनी ज्या वेळेला राजीनामा दिला त्यावेळेलाच या महाशयाने एक वेळा गट करण्याचा स्थापन करण्याचा प्रयत्न करत होता. मुख्य जे विषय त्यावेळेचे आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार होते, त्यावेळेला यांनी काही नगरसेवकांना हातात धरून वेगळा गट करण्या स्थापन करण्याचा प्रयत्न करत होते.
बरोबर.
त्यावेळेला आमदार साहेबांनी युती धर्म असल्या कारणाने त्या नगरसेवकांना दिला होता का पुढच्या वेळेला तुम्हाला उपनगराध्यक्ष पद आम्ही देऊ, शब्द दिला होता.
शब्द दिला.
तो शब्द दिला ना आमदार साहेबांना जातीचं समीकरण का युती धर्म हे पाळण्यात नेहमी पाळत असतात आणि ते यांना पटलं नाही. आणि हे जे बोलत होते का आम्ही सगळे बारा जण एक होते, बारा जण नाही, सगळ्यांचं मत होतं आमदार साहेब देतील तो निर्णय. आम्हाला असं वाटत नव्हतं का एवढी मोठी गद्दारी होईल, एवढं वाटत असते नक्की त्यातले चार पाच लोक आम्ही बरोबर घेतले असते.
बरं.
हे जे म्हणत होते ना नऊ आम्ही एक बाजूला होतो, असं काही नव्हतं. आमदार साहेब सांगत होते तेच आतापर्यंत झालं. पण का काही महाशयांच्या डोक्यामध्ये असं आलं का आता आपलं काही खरं नाही, म्हणूनच यांनी एक वेळा गट करण्याचा स्थापन करण्याचा प्रयत्न केला.
तर मॅडम, आता तुम्ही स्टँडिंग नगरसेवक आहेत, तर तुमच्या अशा काय मिटिंगमध्ये एका काय विषयी चर्चा झाली का या संदर्भात, असेल कुठल्या कामासंदर्भात?
नमस्कार, मी मुरबाड नगरपंचायत प्रभाग क्रमांक पंधराची नगरसेविका सौ मधुरा मोहन सासे. आज या ठिकाणी मी आपणा सर्वांचं स्वागत करू इच्छिते आणि नगरपंचायतमध्ये रामभाऊ दुधाळे यांनी नगर परिषद बोलवली होती आणि त्या नगर परिषदेमध्ये त्या पत्रकार परिषदेमध्ये रामभाऊंनी अनेक असं काही वक्तव्य केलेलं आहे.
पत्रकार परिषद.
त्या वक्तव्यावर मी आज या ठिकाणी सडेतोड असं उत्तर देणार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला रामभाऊ असं म्हणाले, राम असा म्हणाला त्यावेळेला का आमच्यावर सतत अन्याय होत होता, परंतु याची साक्षीदार मी आहे. जेव्हा आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेला मला असं कधीही वाटत नाही की आमदार साहेबांनी कुठल्या नगरसेवकाला तुच्छतेने वागवलंय आणि अपमानास्पद वागवलंय, असं सन्माननीय आमदार साहेबांकडून कधीही झालेलं मी पाहिलं नाही. उलट त्यांनी सर्वांना सर्वांनी एकत्र कसं राहिलं पाहिजे सतत याविषयी त्यांचं वक्तव्य असायचं, याविषयी त्यांचं मार्गदर्शन असायचं आणि प्रत्येकाला त्यांचं मार्गदर्शन हे सहानुभूतीपूर्वक विकासाच्या दृष्टीने असायचं की जेणेकरून आपल्या मुरबाड शहराची प्रगती मोठ्या मोठ्या प्रमाणावर कशी होईल आणि आपल्या मुरबाड नगरपंचायतीचं नाव कसं झळकेल याकडे आमदार साहेबांचं सातत्यानं लक्ष असायचं.
तुमची मासिक सभा होत होती, त्या सभेमध्ये काही असं ओरड होती का नगरसेवकांची इतर आता जे फुटीर झाले की त्यावेळेला त्यावेळेला आम्हाला निधी मिळत नाही असे काही त्यावेळेला ओरड होती का?
कधी काही गदारोळ झाला का?
नाही, असं केव्हाच झालेलं नाही. नगरपंचायतमध्ये सर्व साहेबांचं एक उद्दिष्ट असायचं की सर्व प्रभागांमध्ये कामही झाली पाहिजेत. तर आता प्रभाग क्रमांक पंधराची नगरसेविका या नात्याने माझ्या प्रभागामध्ये मागील पंचवार्षिकमध्येच भरपूर कामं झालेली आहेत आणि त्यांनी असं उलट हे केलेलं आहे की पंधरा आणि दोन मध्ये जास्त कामं झालेली आहेत. तर आता ते काहीतरी सांगायचं जनतेपर्यंत कसं आमचं नाव खराब होईल हे त्यांच्या दृष्टीने ते असं सांगत असतील, परंतु जनतेला सांगायची गरज नाहीये. ते असं म्हणतात की आम्ही प्रभाग क्रमांक दोन आणि पंधराचं नाव घेऊन त्या नगरसेवकांचं नाव घेऊन मी त्यांचं नाव मोठं का करू, आमचं नाव घेण्याची कोणीही गरज नाहीये. जनतेला आम्ही जनतेच्या मनामध्ये ज्या ज्या दिवसापासून आम्ही नगरसेवक झालो त्या दिवसापासून आम्ही जनतेच्या मनामध्ये मोठे आहोत. जनता जनतेचा विकास कशा रीतीने झाला पाहिजे या दृष्टीने आम्ही सतत पावलं उचलत असतो. सन्माननीय आमदार साहेब प्रत्येक वेळेला सांगत असतात एक नाविन्यपूर्ण संकल्पना प्रभागामध्ये राबवण्याची प्रत्येकाने संधी घेतली पाहिजे. तर त्याच पद्धतीने आम्ही प्रभागामध्ये काम करतो आणि सतत अहोरात्र या प्रभागामध्ये आम्ही मेहनत घेत असतो. नुसतं आमच्या प्रभागापुरती आम्ही मर्यादित नसतो, तर येणाऱ्या मुरबाड शहरातील प्रत्येक मतदाराचं, प्रत्येक नागरिकाचं काम आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या परीने पूर्ण करत असतो.
या फुटाफुटीच्या राजकारणाची खरी सुरुवात उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीपासून झाली, बरोबर आहे? तुम्ही भाजपाच्या नगरसेविका आहात. तत्पूर्वी तुमच्याशी अशा पद्धतीची चर्चा झाली होती का की नगरसेविका विकास वरघडे यांना आपल्याला उपनगराध्यक्ष करायचे आणि एक महिला म्हणून आपल्याला तो आनंद आहे की असं दुःख वाटतं?
आता या प्रश्नावर उत्तर द्यायचं किंवा बोलणं झालं तर असं मी सांगेल की आता प्रत्येक आम्ही ज्या वेळेला हा तर प्रत्येक वेळेला आम्ही सर्वजण एकत्र असतो, पण कधी एकत्र असल्यानंतर आम्हाला अशी कधी जाणीव झाली नाही की हे वेगळे होतील आणि ते वेगळे होतील, अशी जाणीव आम्हाला कधीही झालेली नाही.
नाही, बा बारा नगरसेवक होतो.
सन्माननीय आमदार साहेबांनी सांगितलं की आपण त्यांना शब्द दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला शिवसेना शिंदे गटाला या वेळेला पद, उपनगराध्यक्ष पद हे आपल्याला त्यांना दिलं पाहिजे. कारण की आमदार साहेबांनी हा शब्द दिला तर ते त्या शब्दा शब्दासाठी ते बांधील राहतात आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला आम्हा सर्व सर्व नगरसेवकांना सांगण्याचा प्रयत्न केला की आपण शिवसेना गटाला एक उमेदवारी किंवा एक आपण त्यांना पद देण्याचा आपण त्यांना शब्द दिलेला आहे, तो आपण आपल्याला या वेळेला त्यांना आपल्याला पूर्ण करावा लागेल आणि बाकीची जी काही आपली पदं असतील ते आपल्याला प्रत्येकाला मिळणारच आहेत. तर असं मार्गदर्शन केलं होतं. परंतु आता राम राम असं म्हणत होता की ज्या वेळेला मी नगराध्यक्ष झालो त्यावेळेला समोर शिवसेना गटाचे जे काही उमेदवार होते त्यांची पण कामं आम्ही अजेंड्यावर घेत होतो असं तो म्हणाला. मग ज्या वेळेला साहेबांनी सांगितलं की शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला आपल्याला पद द्यायचे तर त्यावेळेला का नाही माघारी घेतली, मग का त्यावेळेला नाही बोलले तुम्ही? हा
या बंडामागं एका व्यक्तीचा की सगळ्या ग्रुपचा आहे? काय वाटतं तुम्ही कशा पद्धतीने बघताय? हा जो बंड झालेला आहे विशिष्ट एका व्यक्तीने घडवून आणलेलं की सगळे मिळून केलेलं आहे?
त्या व्यक्तीची महत्वाकांक्षा आहे का?
तुम्हाला मुरबाड तुम्हाला मुरबाडच्या शहरात जे समस्येची जाण होती का अगोदर?
हा, असं काय आहे का राजकीय?
अगोदर जे समस्या मुरबाड शहराला आहेत, भेडसावणारी समस्या, याच्याबद्दल तुम्हाला काय?
जाधव साहेब ओ या रेंजने चालू झालं. थांबा जरा जाधव साहेब, एक मिनिट. मॅडम, हे जे बंड झालेलं आहे या विशिष्ट एका व्यक्तीकडून घडवण्यात आलेलं आहे की सगळ्यांनी मिळून केलेलं आहे असं वाटतं तुम्हाला? कारण तुम्ही एकत्र एकत्र काम केलेलं आहे म्हणून तुम्हाला ती कल्पना असेल ना स्वभावाची.
तर आता तर आता या संदर्भात बोलायचं झालं तर आता आमदार साहेबांनी सांगितलं होतं की आपण शिंदे गटाच्या उमेदवाराला आपण मत द्यायचं आहे आणि त्याला उपनगराध्यक्ष पद आपल्याला द्यायचं आहे.
मिनिट
परंतु पुढे युती असल्या कारणाने परंतु पुढे असं काही होईल याची जरा सुद्धा कल्पना आम्हाला नव्हती. आणि राम असं म्हणाला की त्यांना दोन नगरसेवकांना एक तरी आमच्यातला घेता आला का? आम्हाला अशी कधी गरजच वाटली नाही. आम्ही बाराच्या बारा सुरुवातीपासून एक आहोत, एकत्र आहोत या हेतूनेच आम्ही काम करत होतो आणि या हेतूनेच आम्ही एकत्र राहत होतो. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला कधी उणीव भासली नाही का आपण यांच्यामधला एक घ्यावा, कारण की गट गटच नव्हते ना, गटाचा प्रश्नच नव्हता. असं दोन अपक्ष उमेदवार आणि दहाच्या दहा एकत्र होते.
मुरबाड नगरपंचायतमध्ये दहा नगरसेवक भाजपचे, दोन नगरसेवक अपक्ष आणि पाच तर एक हाती भाजपची सत्ता होती. या सत्तेनंतर ही एक फुटीर गट तयार झाला, तर इथं भाजप संघटन किंवा भाजपचं नेतृत्व कमी पडलं का या नेतृत्व या पक् नगरसेवकांना एकत्र ठेवण्यात?
असं नाही, एक व्यक्ती ह्या गटातनं वेगळे व्हायचा प्रयत्न केला आणि त्यांनी काही नगरसेवक वेगळे करण्याचा प्रयत्न केला,
नाही, माझा प्रश्न आहे का हे संघटन म्हणजे ज्यावेळेस फुटीर गट झाला त्या फुटीर गटाला म्हणजे एकत्र ठेवण्यात कुठे संघटन कमी पडलंय का?
असं म्हणता येणार नाही. कारण कसं होतं, सगळीच नगरपंचायत आमदार साहेबांनी नगरसेवकांच्या हातातच दिली होती, त्यामुळे आम्ही सर्वच एकत्र काम करत होतो. वेगळं काही असं तर आमदार साहेबांनी सांगितलं तुमच्यात बसा आणि ठरवा. त्यानंतर आम्ही बसलो आणि ठरवलं. त्यानंतर आमदार साहेबांनी असं सांगितलं दुसऱ्या वेळेला का आपल्याला शिवसेनेला द्यायचे. त्यावेळेला सगळ्यांचं मत आलं का ठीक आहे साहेब तुम्ही द्याल तो निर्णय. त्यामुळे विश्वास होता आमदार साहेबांचा, म्हणूनच असं आलं. इथे काय कोणी काय कमी पडलं नाही, कारण विश्वास ठेवला. एवढी लोक गद्दारी करतील असं काही वाटलं नाही.
म्हणजे एका राजकीय माणसाच्या महत्वाकांक्षी पायी सगळं हे राजकीय षडयंत्र झाले असं म्हणायचं.
हो नक्कीच, कारण रामला असं वाटतंय का आता आपण भारतीय जनता पार्टीने आपली हकालपट्टी केलेली आहे, आपल्याला काय भारतीय जनता पार्टी पुन्हा तिकीट देणार नाही, म्हणूनच त्याने एक वेगळं गट करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्या लक्षात येत नाही तू गद्दारी किसन कथोरेंशी केलेली आहे. किसन कथोरे काय ते तुला लवकरच समजेल.
नाही, ह्या हकालपट्टीनंतरही पक्षाने कुठलीही कारवाई केली नाही. हकालपट्टी केली पण पक्षाचे अधिकार त्याचे कमी केले नव्हते, यावर पक्षाने काय कारवाई केली?
असं वाटलं का येतील, बघू आपण वाट बघू,
पण आत्ता सध्या भाजपमधून सगळे बाहेर पडले ना, मग भाजप काय ऍक्शन घेणार आहे?
घे घेईल ना. पक्षश्रेष्ठी याच्यावर विचार करते, लवकरच पक्षश्रेष्ठी याच्यावर विचार करेल.
आता त्यांनी जे सांगितलेलं आहे की ट्रेनच्याबद्दल त्यांनी बोलले की ट्रेन पण तिकडनं कुडोलीवरनं आणायचं जे चाललं असं जे त्यांनी आरोप केला आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही एक तुमचं हे आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
बघा, हा एक नगरसेवक आहे, या व्यक्तीला हे कळत नाही का ट्रेनचे लाईन वेगळी म्हणजे मुरबाडवरनं कुडवलेलं नाही, हे केंद्रीय रेल्वे मंत्रीच करू शकतात, एक नगरसेवक नाही. म्हणजे त्याच्या डोक्यात फक्त हवा आहे सत्तेची, का मोहन साशेने तिकडे रेल्वे नेली, यांना हे कळत नाही. मग यांना एवढं असं वाटत होतं तर रेल्वेच्या विरोधात हेच महाशय काळी झेंडे दाखवत होते त्यावेळेला. आणि यांचं यांना जर असं वाटत होतं आमदार सन्माननीय केंद्रीय मंत्री यांच्या विरोधात यांनी रणशिंग फुंकलं होतं त्याच वेळेला, म्हणजे हे रेल्वेच्या विरोधातच होते ना, यांनाच वाटत होते रेल्वे येऊ नये म्हणून.
तसंच त्या संदर्भात रामभाऊ यांनी असं हे केलेलं का मुरबाडला सुद्धा त्याच नगरसेवकाला पोसायचं आणि रेल्वे तिकडे नेऊन कुडवलीला त्याच नगरसेवकाला पोसायचं.
हां,
तर ही पोसायची भाषा करू नकोस. आम्ही पोसण्यासाठी आमचे आम्ही समर्थ आहोत. आम्ही काही सत्तेत आलोच म्हणून मोठे झालोत असं नाहीये. आम्ही पहिल्यापासून समर्थ आहोत. त्याला माहिती नसेल का आम्ही मी सुद्धा एका मसा चोवीसशी पोसणाऱ्या खानदानी कुटुंबातली लेक आहे आणि माझे पती सुद्धा हे चांगल्या मोठ्या घरंदाज घराण्यातले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला पोसण्याची भाषा करायची नाही. आमचे आम्ही समर्थ आहोत.
अजून काय?
बस झाला वीस मिनिट.
अं,